नमस्कार, आज आपण आलेलो आहोत विक्रमगड या ठिकाणी. विक्रमगडमधील संत रोहिदास नगर या ठिकाणी आज जनता दरबाराचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि या जनता दरबारात पालघर लोकसभेचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा साहेब आणि विक्रमगड विधानसभेचे आमदार डॉ श्री हरिश्चंद्र भोये यांच्या प्रमुख उपस्थितीत या जनता दरबार दरबाराचे आयोजन करण्यात आलेले आहे आणि बघूया आपण थेट जनता दरबारातील दृश्य.
आज सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्या विक्रमगड तालुक्यामध्ये तालुकास्तरीय जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यासाठी व्यासपीठावर उपस्थित माननीय श्री हेमंतजी सवरा साहेब, खासदार पालघर लोकसभा मतदारसंघ, तसेच माननीय श्री हरिश्चंद्रजी भोये साहेब, आमदार विक्रमगड विधानसभा मतदारसंघ, त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असे आपले झेडपी सदस्य पावडे साहेब असतील, त्यानंतर उपविभागीय अधिकारी माननीय श्री संदीप चव्हाण साहेब आहेत, तसेच व्यासपीठावर उपस्थित माजी सभापती महोदय कनोजा साहेब आहेत, भोईर साहेब आहेत, तसेच आपण सर्वजण इथं समोर उपस्थित आहात. तर आजचा हा शॉर्ट पिरियडवर ॲक्च्युली आपण जनता दरबार आयोजन करण्यात आलेलं आहे, कारण आपल्याकडे सर्वांना आता बऱ्यापैकी माहिती आहे की सर्व क्षेत्रीय शासकीय आणि निमशासकीय कार्यालयांसाठी माननीय श्री फडणवीस साहेब आपले मुख्यमंत्री महोदय यांच्या संकल्पनेतून शंभर दिवसांचा कार्यक्रम सुरू आहे. या शंभर दिवसांच्या कार्यक्रमाअंतर्गत सर्व शासकीय आणि निमशासकीय कार्यालयांना एक सात कलमी कार्यक्रमाचं कृती आराखडा तयार करून दिलेला आहे. त्या सात कलमी कृती कार्यक्रम आराखड्याप्रमाणे आपले क्षेत्रीय कार्यालयांमध्ये उपक्रम सध्या चालू आहेत. त्या अनुषंगाने या सात कलमांमध्ये जे मुद्दे आहेत त्यातला सगळ्यात एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सुकर जीवनमान, ease of living. Ease of living याच्या अंतर्गत आपल्याकडे शासकीय कार्यालयांना किंवा निमशासकीय कार्यालयांना जे व्हिजिटर्स येत असतात किंवा जे अर्जदार येत असतात, नागरिक येत असतात, त्यांच्या विविध प्रकारच्या अर्जांवरती कशा पद्धतीनं कार्यवाही केली जावी याच्यासाठी आपल्याला सुकर ईज ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून आपल्याला सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये <clears throat> नागरिकांना मिळणाऱ्या सेवा जास्तीत जास्त सुलभ पद्धतीनं करण्यासाठी शासन स्तरावरती कशा पद्धतीनं उपाययोजना करण्यात येतील याचा वापर कर सांगण्यात आलेला आहे. त्याच्या अनुषंगानेच जनता दरबाराचं आयोजन, ज्यामध्ये आपल्याला लोकांकडून जास्तीत जास्त अर्ज घेऊन त्याच्यावरती आपल्याला कशा पद्धतीनं प्रोसेस फॉलो करून कमीत कमी दिवसामध्ये कार्यवाही करता येईल हे सांगण्यात आलेलं आहे. तर त्या याच उद्देशाने आपल्याला आज जसं गेल्या आठवड्यामध्ये वीस तारखेला आपल्याला जिल्हा स्तरावरती जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलं होतं, तसंच तालुका स्तरावरती आपल्या तालुक्यामध्ये आज हे आयोजन करण्यात आलेलं आहे. तर आता इथं उपस्थित काही अर्जदार असतील, ज्या ज्यांचे काही अर्ज असतील किंवा तक्रार अर्ज असतील तर त्यांच्यासाठी सूचना आहे की त्यांनी बाहेर आपल्याला टोकन नंबर मिळणार आहे, तिथे आपल्या अर्जाचं नोंद करायची आहे, अर्जाची नोंद करायची आणि आपला अर्ज आणि जो तुम्हाला टोकन नंबर मिळणार आहे तो घेऊन तुम्ही आतमध्ये येऊन बसायचं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला टोकन नंबरप्रमाणे समोर आपल्याला बोलवलं जाईल आणि मग त्याच्यावरती ज्या विभागाचा तो अर्ज असेल त्या विभागाकडे तो अर्ज देण्यात येईल आणि त्याच्यावरती काय प्रोसेस करायचं याबाबत खासदार साहेब आणि माननीय आमदार साहेब आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तर अशा पद्धतीनं आपला हा आजचा कार्यक्रम असणार आहे. त्यानंतर ज्या विभागाचे अर्ज असतील, म्हणजे आता आपल्याकडे विभागाचे टेबलसुद्धा लावलेले आहेत, अर्जदार जेव्हा अर्ज घेऊन येईल आतमध्ये तेव्हा त्याच्या अर्जाचा पुकार इथं पुकारा केल्यावर, म्हणजे समजा आपण असं म्हटलं की टोकन क्रमांक एक, ते व्यक्ती समोर येतील, खासदार महोदयांशी बोलतील आणि त्यानंतर त्या विभागाचा ज्या विभागाचा जो अर्ज आहे त्या विभागाच्या टेबलवरती जाऊन ते अर्जदार तो अर्ज देतील आणि मग ज्या विभागाचे लोक तिथं समोर बसलेले आहेत त्यांनी तुमच्या रजिस्टरला त्याची नोंद घेऊन तो अर्ज स्वतःकडे ठेवायचा आणि त्याच्यावरती शेरा मारायचा जनता दरबारात प्राप्त अर्ज म्हणून आणि आपल्याला त्याच्यावरती पुढच्या पंधरा दिवसामध्ये प्रोसेस पूर्ण करायची आहे. ह्या बाकीच्या विभागांना सूचना आहेत. त्यानंतर आता प्रास्ताविकानंतर आपल्याला माननीय उपविभागीय अधिकारी चव्हाण साहेब मार्गदर्शन करणार आहेत आणि सोबतच आपले माननीय आमदार साहेब आणि खासदार साहेबसुद्धा मार्गदर्शन करणार आहेत. माझी खासदार महोदय आणि आमदार महोदय यांना विनंती होती की आपला हा जनता दरबाराचा तर आहे प्रोग्राम, पण याच्यामध्ये सर आमच्या प्रशासकीय इमारतीचा एक विषय आहे तो आपण सुरुवातीला घेतला तर बरं राहील, विनंती होती सर. धन्यवाद. पुढचं सूत्र मी पठारे सरांकडे देते.